SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या अनुराधा टाकीसमोर रस्त्यालगत आढळला तरुणाचा मृतदेह. मारहाण करून खून केल्याचा प्राथमिक अंदाज. सविस्तर वृत्त असे, नाशिक रोडच्या अनुराधा टाकीसमोर असलेल्या दुर्गा मंदिर लगत रस्त्याच्या कडेला असलेल्या फुटपाथवर एका तरुणाचा संशयास्पद मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच चर्चा उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच तात्काळ नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यावेळी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. सदर मयत असलेल्या तरुणाची पाहणी करून त्याची ओळख पटली आहे. त्यामध्ये मयत असलेला व्यक्ती हा सुनील सूर्यवंशी नामक वय वर्ष 35, राहणार खर्जूरमळा, जुना ओढा रोड, नाशिक रोड येथे राहणारा व्यक्ती आहे. त्याच्या हातापायांना मोठ्या जखमा असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आले आहे. सदर मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला असून सदर मयत युवकाला बेदर मारहाण करून मृतदेह सदर ठिकाणी आणून टाकले असल्याचा संशय हा पोलिसांनी व्यक्त केला आहे. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.